कासेगाव मैदानात आज बकासुर कोणासोबत पळू शकतो? नक्कीच आपल्याला सांगतोय बकासुर हा सांगण्यात येतोय लखनसोबत पळेल, पण बघूया, कारण आपण जेवढे यूट्यूबवर जेवढे व्हिडिओज बनवतात त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स असतात, त्या कमेंटच्या आधारावरती आपण सांगतोय की सगळ्यांचा अंदाज आहे की लखन पळतोय, पण बघूया. मला तर नाही वाटत लखनसोबत पळेल, कारण तो घोटचा सर्जासोबत पळणार होता, परंतु तुम्हाला सांगितलं तो पंधरा दिवस तरी काय मैदानामध्ये दिसणार नाही आहे. नक्कीच बकासुर कोणासोबत पळेल, जर तुम्हाला खरंच माहिती असेल बकासुर कोणासोबत पळेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि बकासुर कोणत्या गटात पळू शकतो? एक ते वीस या गटामध्ये पळू शकतो, कारण तिथं गाड्या कमी येणार, कारण मोठं मैदान असले की छोट्या गाड्या येत नाहीत, कारण टॉपचे पैर असतात त्यांना माहिती आहे, कारण तिथं एक बैल पळून चालत नाही, दुसरा पण बैल पळणारा लागतो. नक्कीच एक ते वीस या गटामध्ये कोणत्या तरी आपला बकासुर पळू शकतो. लखन कोणासोबत पळू शकतो? लखन सांगण्यात येतो बकासूरसोबत का बकासूर मला मला वाटतं लखन छत्रपती संभाजीनगरचाच बैल असेल. बघूया लखनचा गट हा एक ते वीस, टॉपचे जेवढे गट आहेत तेवढे एक लखन आणि बकासूर एक ते वीसमध्येच पळू शकतो. आणि वेगाचा शेवट सर्जा याचा गट काय असेल? तुम्हाला वाटतं की एक ते दहामध्ये पळेल, कारण त्याचं लक तेवढं तिकडे तिथे तेवढं आहेच. कासेगाव मैदान, कराडचं मैदान जे तिथं आपला सर्जा एक ते दहामध्ये पळू शकतो. गर्णिकीचा राजा एक टॉपच्या पायऱ्यामध्ये असणार आहे मला असं वाटतंय, कारण तुम्हाला माहिती आहे गर्णिकीचा राजाचं कमबॅक खूप आत्ता तरी तो आजारी होता, परंतु तो आता त्या आजारपणातून सावरतोय आणि गर्णिकीचा राजा एक टॉपच्या पायऱ्यामध्ये येऊ शकतो. नक्कीच पायरा आपल्याला माहीत नाही गर्णिकीचा राजाचा, नक्कीच जर तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.